मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष या ठिकाणी देशातला सर्वात मोठा पक्ष असा संबोधला जातोय. एकीकडे काँग्रेसचं सरकार असताना त्यांनी ज्या चुका केल्या त्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला लोकांनी निवडून दिलं. मात्र याच भारतीय जनता पक्षाला लहानाचं मोठं होण्यापर्यंत ज्यांनी मदत केली ते म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena. याच शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला एक खासदारापासून सत्तेत बसवण्यापर्यंत सोबतीची साथ दिली. मात्र त्याच भारतीय जनता पक्षाने शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव ठाकरेंना दाबण्याचा प्रयत्न केला. धनुष्यबाण चिन्ह आणि Shivsena नाव अखेर उद्धव ठाकरे मातोश्रीपासून हिसकावण्याचं कामही केलं. इतकंच काय तर देशातील छोटे मोठे राज्यातील जे पक्ष होते त्या पक्ष संपवण्याचा घाटही भारतीय जनता पक्षाने घातला. राज्यात आणि देशात विरोधकच ठेवायचं नाही ही नीती अवलंबत विरोधी पक्षातील नेत्यांवरती आरोप करून त्यांना आपल्या पक्षात घेऊन क्लीन चिट द्यायची आणि आमदार, खासदार, मंत्रिपद या ठिकाणी बसवायचं. जनतेने पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला सामोरं मतदान जाण्यासाठी जेव्हा वेळ आली तेव्हा यावेळेस लोकांनी सत्तेपासून बहुमत देण्यात नकार दिला. अशातच भारतीय जनता पक्षाला झालेला लोकसभेला दारुण पराभव, इतकं सगळ्या काही गोष्टी घडल्या. मात्र या ठिकाणी एकच नाव चर्चेचा विषय ठरतो तो म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष जो सत्ता आहे आणि सर्व काही या पक्षाकडे आहे अशा लोकांना या ठिकाणी लढताना त्यांच्या विरोधात दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांचं नाव यासाठी चर्चेचा विषय ठरलाय की ज्या माणसाकडे धनुष्यबाण चिन्ह आणि Shivsena हे नाव नाही तरी सुद्धा या ठिकाणी मनुष्य हा नेता लढवय्या नेता म्हणून आज ओळखला जातोय. संपूर्ण देशातील इतर छोटे राज्यातील पक्ष हे उद्धव ठाकरे यांच्याकडून बोध घेताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडे सर्व काही असून सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणीही राहणार नाही. मात्र त्याच उद्धव ठाकरेंची भीती आज बलाढ्य असलेल्या भाजपला सुद्धा वाटू लागते. याचमुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, या ठिकाणी Devendra फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे सत्ताधारी संपूर्ण केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या राजकारणाची सुरुवात होत नाही, हेही तेवढं सत्य आहे. यावरूनच उद्धव ठाकरे यांची ताकद काय आहे ते दिसून येते. मंडळी, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करणारा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना ओळखलं जातं. उद्धव ठाकरेंच्या काळामध्येच कापसाला चांगला भाव मिळाला, सोयाबीनला सहा हजारापर्यंत भाव मिळाला. याचमुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहावं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं असं शेतकऱ्यांची भावना कालच्या मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा एकदा बघायला मिळाली. भारतीय जनता पक्षाला उद्धव ठाकरे हे नाव आता जड जाऊ लागलेलं आहे.
एकनाथ शिंदे यांच्या रूपाने जरी त्यांना Shivsena चं नाव चिन्ह असलेला मनुष्य आपल्यासोबत भेटला असेल, नेतासोबत भेटला असेल, तरी मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले कॉन्ट्रॅक्टर, आमदार, खासदार यांची कामं प्रलंबित होती. यांच्या फायली क्लिअर करण्यासाठीच यांच्यातील बरेच मंडळी आज एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करून काम करताना दिसत आहेत. मात्र त्यांच्याही मनामध्ये कुठे ना कुठेतरी आज उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आदर आणि सन्मान आहे. असे बरेच मंडळी आहेत की त्यांनी एक चकार शब्दसुद्धा ठाकरे कुटुंबियांनी मातोश्रीच्या विरोधात काढलेला नाही. धनुष्यबाणाची चिन्हाची ही लढाई सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता आहे, सर्व काही आहे. एकीकडे म्हणायचं की उद्धव ठाकरे राजकारणातून संपतील आणि त्याच उद्धव ठाकरेंची ताकद यांना रोज बघायला मिळते. ज्या अजित पवारांवरती आरोप केले, सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला, चौकशीचे आरोप केले, तेच आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आणि तेच आज देशाचे पंतप्रधानाचं स्वागत करताना आपल्याला बघायला मिळतात. यावरून भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा केवळ सत्तेसाठी काही पण हेच या गोष्टीतून दिसून येतोय. मंडळी, शेतकरी असेल, सर्वसामान्य कामगार असतील, या प्रचंड लोकांच्या या ठिकाणी बेरोजगारी, महागाई याबद्दल बोलायला कोणीच नाही. जात, धर्म, पंथ याचंच राजकारण किती दिवस चालणार हाही एक प्रश्न आहे. सर्वसामान्य पत्रकार यांच्या विरोधात बोलू शकत नाही. आज आपण असंख्य पत्रकार बघताय की त्यांना नेवी न्यूज चॅनल सोडून आज स्वतःचं यूट्यूब चॅनल तयार करावं लागलं. त्याचं कारणही आहे की ते भाजपच्या विरोधात बोलू शकत नाहीत, कारण की असं म्हटलं जातं की मोठे चॅनल आज भाजपच्या ताब्यात आहे, हेही ते सत्य आहे. मंडळी, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं कंपॅरिझन हे होऊ शकत नाही. उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे शिवतीर्थावरती आपण बघितलं की डोक्यावरती खुर्ची घेऊन पावसाचा बचाव करणारे, चिखल तुडवत येणारे शिवसैनिक, चटणी भाकर खाऊन येणारे शिवसैनिक आजही आपल्याला शिवतीर्थावरती दसरा मेळाव्यात बघायला मिळाले. तर आम्ही दुसरीकडे पैशाची बचत करतोय असं सांगून शेतकऱ्यांना मदत करतोय असं सांगणारे एकनाथ शिंदे यांचा भाडे हे कोट्यवधीच्या घरामध्ये असलेल्या बेकेशी या ठिकाणी झालेलं आहे. मंडळी, राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नाव नेहमीच चर्चेत राहणार आणि यापुढेही राहील, कारण की उद्धव ठाकरे हे सगळ्या विरोधकांना उरून पुरतायत. अमित शहा, Devendra फडणवीस, मोदी सर्वांना, म्हणजे भारतीय जनता पक्ष जो स्वतःला बलाढ्य मानतो त्यालाही त्याच्या वरिष्ठाच्या वरिष्ठ नेत्याला ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय या ठिकाणी त्याच्या राजकारणाची दिवसाची सुरुवात होत नाही, हेही तेवढं सत्य आहे. उद्धव ठाकरे यांच्याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र. धन्यवाद धन्यवाद.